बाहर के लोग आए थे क्या? कितने रह गए?
आता कुठे ठेवायचं आम्हाला मूर्ती? रुमाचा भाडा नाही आमच्यापाशी, कर्ज झालेलं आहे आमच्यावर. आता काय करायचं? जागा नाही आमच्यापाशी राहायला. भाड्यावर कुठं, भाड्यावर घर नाही आम्हाला, कुठं पण नाही देत. मूर्ती ठेवायला जागा नाही. बारका बारका पोराला पावसामध्ये कुठं घेऊन जाणार आहे आम्ही? माझे 6,000 मूर्ती राहिले इथं बिरज कोरेगावच्या रस्त्यात. माल आमचं नाही विकले, नुकसान झाले आमचा माल. लोक भारते लई विकू विकून गेले आमचं. आम्ही 20 वर्ष झाले, कुठं आता विकायचं आमचा माल? असंच भरपूर पडले. इथंच आम्ही साताराला राहत होते बारकापासून.
हा, माझं नाव अशोक खंडू शिंदे, मूर्तिकार. 81पासून माझा मूर्तिकाराचा, मूर्ती बनवण्याचा व्यवसाय आहे. ह्या वर्षी जे कामाची जी काय पद्धत किंवा जे काम करण्याचे आहे, मालाचा जो एक 70 ते 80% वत कामाचा जो अंदाज होता तो त्याच्यापेक्षा 30% वतकाम जास्त झाल्यामुळं मार्केटमध्ये 70% माल खपल्या गेला, 30% माल मार्केटमध्ये आता आहे. एक लक्षात घ्या, कमीत कमीत इथं आता ह्या मूर्तिकारांचा मार्केटला किंवा माझा वैयक्तिक स्वतःचा जर सांगायचं झालं तर कमीत कमीत माझा स्वतःचा तोटा कमीत कमीत 8 ते 10 लाख रुपये तोटा झाला. फक्त मूर्त्या या स्टॉलवरनं फक्त 10% सुद्धा मूर्त्या हलल्या गेल्या नाहीत.